राहाता पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या हॉटेल उत्सवमध्ये एस्कॉर्ट पद्धतीनं सुरू असलेल्या देहविक्री व्यवसायाचा आज पोलिसांनी भांडाफोड केलाय. या कारवाईमध्ये एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली असून दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. नगर मनमाड महामार्गालगत चाकुरी शिवारात गेल्या काही दिवसांपासून देहविक्री व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. शिर्डीतील काही नामांकित एजंट व्हॉट्सअपच्या माध्यमातून ग्राहकांना महिलांचे फोटो पाठवत होते आणि यानंतर हॉटेल उत्सवमध्ये ग्राहकांची व्यवस्था केली जात होती. या माहितीच्या आधारे शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकानं सापळा रचून हॉटेलवर छापा टाकला. यावेळी मुख्य एजंट नानासाहेब शेळके, राहणार श्रीरामपूर तालुका, आणि हॉटेल मॅनेजर प्रसाद निर्मळ यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी प्रचलित कायद्यानुसार राहाता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी दिली आहे.
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इथे जे हॉटेल उत्सव आहे नगर मनमाड रोडला, इथे अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे. आणि ह्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे जेव्हा आम्ही बनावट गिराईक त्या ठिकाणी पाठवले, त्यावेळेस अ, त्या गिरायकाला सदरचे जे व्यक्ती होती यांनी ऑनलाईन व्हॉट्सअपद्वारे संपर्क केलेला होता आणि त्याच्याकडून पैसे देखील घेतलेले होते. आणि जेव्हा आमच्या अ, ह्या घटनेची पडताळणी झाली, त्यानंतर आम्ही तिथे धाड टाकून सदरची जी व्यक्ती होती तसेच हॉटेलमध्ये जो मॅनेजर होता यांना ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ही जी कारवाई आहे याच्यामध्ये जो एजंट आहे तो जे गिऱ्हाईक येतील त्यांना ऑनलाईन फोटो पाठवायचा अ, विविध महिलांचे आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी करायचा आणि एकदा तो त्यांच्याकडून पैसे आले ऑनलाईन की त्यानंतर तो सदरच्या व्यक्तींना ह्या अशा प्रकारे अ, सेवा पुरवत होता. आणि आजही अशाच प्रकारे आपण त्याने कारवाई केली आणि सदरच्या व्यक्तीचा आम्ही बऱ्याच दिवसांपासून शोध घेत होतो. shirdiमध्ये पण आपण जी मागे एक- एकदा कारवाई केली होती यामध्ये देखील त्याचा सहभाग होता आणि आज आपण त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.